नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे अठ्ठावीस ऑगस्ट. आज आपण अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्ट या तीन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर कमी दाबाचं क्षेत्र इकडे पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर सध्या सक्रिय आहे. ॲक्सेस ऑफ मान्सून राजस्थानपासून मध्य प्रदेश, उडीसा, छत्तीसगड करत अशीच या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. एक ट्रफ लाईन अरबी समुद्रापासून मध्य महा महाराष्ट्र, विदर्भ करत या कमी दाबाच्या क्षेत्रापर्यंत सक्रिय आहे. या ट्रफमुळे, कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यात विदर्भ असेल तसेच मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह, काही ठिकाणी बिना मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे मागील दोन दिवसापासून. त्यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे लातूर, नांदेड, याच्यानंतर गडचिरोली, यवतमाळ, चंद्रपूर हे जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. सोलापूर असेल, सातारचे पूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्व भाग या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. इकडे नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम रिमझिम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. कोकणात सुद्धा हलक्या मध्यम पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. आणि उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत या भागातून ढगाळलेलं हवामान आहे. विशेष पावसाचे ढग सध्या या भागातून सक्रिय नाहीत राहिलेल्या जिल्ह्यातून. आजचा अठ्ठावीस ऑगस्टचा तालुका वाईज हवामान अंदाज पाहूया. त्याच्यानंतर अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्टचा जिल्हा वाईज हवामान अंदाज पाहूया. आजचा तालुका वाईज हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर आज इकडे नांदेड जिल्ह्यात भोकर, हिमायतनगर तसेच अर्धापूर, याच्यानंतर बिलोली, डिगलोर, मुखेड, याच्यानंतर कंधार, लोहा, नांदेड हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्याच्यानंतर नांदेड जिल्ह्यात अमदापूर, याच्यानंतर चाकूर, उदगीर, शिरूर, औसा हे जे तालुके आहेत लातूर जिल्ह्यातील या भागात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील, सार्वत्रिक नाही. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात भूम, वाशी, कळंब, याच्यानंतर परंदा, तुळजापूर, उमरगा, लोहोरा हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस. बीड जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस थोड्याफार क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर इकडे यवतमाळ जिल्ह्यात कालापूर, अर्नी, डिग्रस, त्यानंतर वणी, याच्यानंतर रालेगाव, कळंब हे जे तालुके आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात बालापूर, राजुरा, याच्यानंतर चिमूर, वरोरा, त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यात चामोर्शी, मुलचेरा, अहेरी, भामरागड, नागपूर जिल्ह्यात कुही, उमरेड, त्यानंतर भिवंडी सॉरी भिवपूर, त्याच्यानंतर हिंगणा, त्यानंतर कलामेश्वर.
कामटे, मावदा, भंडारा जिल्ह्यात साकोली, लाखनी, त्यानंतर अर्जुनी, देवरी, मोरगाव, गोंदिया जिल्ह्यात या सर्व तालुक्यातून आज तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. हा पाऊस सांग सांगितलाय तो सार्वत्रिक नसेल, असं काय नाही की सर्वच तालुक्यातून हा पाऊस होईल असं काय नाहीये. त्यानंतर इकडे पुणे जिल्ह्यात मावळ, माळ, मुळशी, वेल्हे, भोर, महाबळेश्वर, सातारा, पाटण, कराड, त्याच्यानंतर शिरूर, बावडा, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, त्यानंतर कुडाळ, सावंतवाडी, चिपळूण, खेड, महाड, माणगाव, रोहा, त्यानंतर शहापूर, त्र्यंबकेश्वर, त्यानंतर इकडे नंदुरबार जिल्ह्यात शहादे, शिरपूर, सिंदखेड, साक्री, त्यानंतर धुळे, यानंतर जळगाव जिल्ह्यात चोपडा, यावर, रावेर, जामनेर हे जे तालुके आहेत या भागातून सुद्धा तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम किंवा एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. तर हा झाला आजचा तालुका वाईज हवामान अंदाज. त्यानंतर आजचा जिल्हा वाईज हवामान अंदाज जर पाहायचा गेला तर आज पावसाची तीव्रता ही जास्त इकडे सोलापूर, सातारचे पूर्व भाग, अहिल्यानगरचे पूर्व भाग, जालना, लातूर, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, जालना, परभणी, बीड हा जो लाल कलरमधील सर्व जिल्हे आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी अठ्ठावीस ऑगस्टसाठी राहील, पण हा पाऊस सार्वत्रिक नसेल. तसेच सार्वत्रिक पाऊस इकडे सुद्धा नसेल. गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, जळगाव, बुलढाणा हे जे तालु जिल्हे आहेत या भागातून सुद्धा सार्वत्रिक पाऊस नसेल. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी राहील. नंदुरबार, धुळे, नाशिकचे पूर्व भाग सुद्धा तशीच परिस्थिती राहील. तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात, कोकण विभाग व मुंबई विभाग अधूनमधून रिमझिम पावसाच्या सरी या भागातून सक्रिय राहतील आजसाठी म्हणजेच अठ्ठावीस ऑगस्टसाठी. त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट एकोणतीस ऑगस्टला विदर्भात थोडाफार पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ हे जे ता जिल्हे आहेत या भागातून मेघ मेघगर्जनेसह किंवा बिना मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. हलका मध्यम काही भागात राहील, एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील उद्यासाठी म्हणजेच एकोणतीस ऑगस्टसाठी. त्यानंतर हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, याच्यानंतर अहिल्यानगरचे पूर्व भाग, सातारा, पुणे पूर्व भाग, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार, जळगाव हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. पावसाची तीव्रता इकडे थोडीफार जास्त इकडे सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, परभणी तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस राहील. वरच्या भागातून थोडीफार पावसाची तीव्रता तुरळक ठिकाणीच राहील, वरचे उत्तर महाराष्ट्रातील व मध्य महाराष्ट्रातील जे जिल्हे आहेत त्या भागातून. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या रिमझिम सरी अधूनमधून सक्रिय राहतील उद्यासाठी म्हणजेच एकोणतीस ऑगस्टसाठी.
त्यानंतर तीस ऑगस्टला थोडीफार पावसाची तीव्रता इकडे उत्तर महाराष्ट्रात जाईल. नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, अकोला, वाशिम हे जे उत्तरेकडील जिल्हे आहेत, तसेच विदर्भात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज या भागातून राहील. रिमझिम पाऊस, सार्वत्रिक पाऊस असेल, थोडंफार पावसाची तीव्रता या भागातून रिमझिम पावसाची तीव्रता राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरच्या पश्चिम घाट भागात हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या भागातून स्थानिक ढग निर्माण झाले तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस होऊ शकतो. विशेष पाऊस या भागातून एकोण सॉरी तीस ऑगस्टसाठी दिसत नाही. तर हा होता अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस ऑगस्टचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.